मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जे राणी आणि इंद्र असतात ते दोघेजणं तिथे त्या शॉपमध्येच म्हणजे त्या दुकानामध्ये कोंडलेले असतात. त्यांना मुद्दामहून त्या मा उर्मिलाने कोंडून घेतलेलं असतं. तर आता तिथे दोघंजणं असतात. तर आता लगेच इंद्र आणि राणी म्हणतात, राणी म्हणते की इंद्र सर आता इथे कसं राहायचं, आपण बाहेर कुठून जायचं, काय करायचं? इंद्र म्हणतो की तू काळजी करू नको राणी, आपण काहीतरी करूयातच, कारण की आपल्याला काहीतरी करावंच लागणार आहे, आपल्याला तसं बाहेर जाता येणार नाही आहे. तर आता राणी म्हणते की मग आता इंद्र सर तुम्ही झोपणार कुठं, राहणार कुठं, आपण बसायचं कुठं, उठायचं कुठं, इथं काहीच नाही हो आपल्याला. तर आता लगेच ते म्हणते की हो ना. तर इंद्र सरला ती म्हणते की इंद्र सर पण तुम्हाला गादीवर झोपायची सवय असन, तुम्हाला गादीवर झोपायला इथं गादी नाही ना पण आता. तर आता लगेच ते म्हणतो की राणी असं म्हटल्यावरती इंद्र म्हणतो की अगं ही राणी तुला का माहिती नाही का गं मी कसं आहे, मला जशी जिथं जसं असेल तसं मी राहून घेतो, मला हेच पाहिजे तेच पाहिजे, मी असं करत नाही ना, तुला माहीत नाही का हे सगळं? तर आता राणी म्हणते की हो इंद्र सर, मग चला मी तुमच्यासाठी गादी बनवते. तिथून ती काही ग कपडे वगैरे घेते, जायला लागते. तर तेवढ्या तिथे आता तिचा पदर हा पुतळ्याला गुंततो, म्हणजे स्टॅच्यू असतो ते स्टॅच्यूला गुंततो. तर आता लगेच ती म्हणते की इंद्र सर असं काय करताय, माझा पदर सोडा तुम्ही. तर आता इंद्र तिच्या पुढे येऊन उभा राहतो. तो म्हणतो की मी कुठं काय केलं, मी नाही पदर धरलाय तुझा. तर आता लगेच ती म्हणते की माझा पदर तुम्ही धरला म्हणजे माझ्या बाहेर कोण उभं आहे माझ्या पाठीमागे? ती मग खूप घाबरते. ती म्हणते की हो इंद्र सर इथं कोणी आलं तर नसेल ना, भूतबीत नसेल ना? तर आता इंद्र म्हणतो की बरं राणी तू मागं बघू नको, बघितलं तर खूप घाबरशील, खूप डेंजर आहे तुझ्या पाठीमागे. तर आता लगेच राणी म्हणते की अहो इंद्र सर काय आहे सांगा ना लवकर. तर आता लगेच म्हणतो ती म्हणते की सांगा लवकर काय आहे. तर इंद्र म्हणतो की अगं राणी बघ मागं काय आहे. तर ती बघते तर स्टॅच्यू असतो. ती म्हणते काय हो इंद्र सर स्टॅच्यू होता तरी तुम्ही मला घाबरून दिलं का, असं का करता, मला घाबरून देता? तर आता इंद्र म्हणतो की अगं राणी एवढी वेडी आहेस का गं तू, पुतळ्याला घाबरती वेडी कुठली. तर आता राणी म्हणते की हो ना इंद्र सर, मला वाटलं तुम्ही माझ्या पुढे आहे, मग माझा पदर कोण पकडला असं म्हणते. आणि राणी आणि इंद्र इकडे येतात आणि आता इंद्राला ती म्हणते तिकडे तोंड करा, मी तुमच्यासाठी मस्त गादी बनवते. तिथं सगळं काही जमा करते, त्याच्यावर पांढरं कापड टाकते आणि गादी बनवते. तर इंद्राला म्हणते बघा आता इंद्र सर. इंद्र बघतो तर इंद्र म्हणतो की वाव खरंच खूप भारी बनवलं राणी, तू घरच्यासारखी गादी बनवली आहे एकदम. आणि तो तिथून एक लाल कापड घेतो आणि लाल कापड त्याच्यावर टाकतो आणि म्हणतो की हे बघ राणी, आता हे लाल कापड त्याच्यावर मी झोपल आणि पांढरे तिकडं तू झोप, कारण दोघांचं अर्ध अर्ध. तर आता राणी म्हणते का हो इंद्र सर असं का करताय तुम्ही, माझं तसं काही नाही आहे, तुम्ही झोपा एकटे, मी खाली झोपू शकते. इंद्र म्हणतो नको अगं राणी खूप गार आहे, खाली नको झोपू, तू वरच झोप ना. तर आता राणी पण वरच गादीवरती झोपते. राणी एका साईडला आणि इंद्र एका साईडला. तर आता इकडं जी उर्मिला आणि विक्रांत आहे ते टेन्शनमध्ये असतात. तर तो म्हणतो की विक्रांत राणी इंद्र का घरी नाही आला अजून असं म्हणतो. तर आता उर्मिला ते झोपेल असते. उर्मिलाला म्हणतो की काय गं उर्मिला झोपली का, टेन्शन नाही तुला काही? तर तेवढं ते मालती येते आणि दरवाजा वाजवते.
तो विक्रांत म्हणतो की एवढ्या रात्री कोण आलंय काय माहिती. दरवाजा उघडतो तर मालती असते. तो म्हणतो मालती का की तुम्ही एवढ्या रात्री? तर मालती म्हणते की हो ना, अरे माझा इंद्र कुठं गेला काय माहिती. अरे इंद्र नाही आला घरी अजून, तू कुठं गेला असाल? तर आता तो म्हणतो की अगं फॅक्टरी वगैरे कुठं असेल, येईल तो, नको काळजी करू असं म्हणतो आणि मालती जाते. तर आता लगेच उर्मिलाला तो विक्रांत म्हणतो की एक काम करायचं का आपण, एकाच दगडामध्ये दोन एक दोन गा एका घावामध्ये दोन दगड मारायचे का आपण? चल दोघांना पण मारूयात, दोन कामं फिक्स झाले, इंद्र आणि राणी आणि एक शेवटचे आबा, यांचं काम आपण संपवून टाकू, म्हणजे आपल्याला काही टेन्शन राहणार नाही असं म्हणतो. आणि आता लगेच राय उर्मिला म्हणते की विक्रांत खरंच भारी प्लॅन आहे आपला असं म्हणतो. तर आता इकडं लगेच जी राणी आणि इंद्र आहे झोपेला असतात. राणी उठते आणि तिकडे जाते आणि गेल्यावरती तिथं बाहुली असतात दोन छोटे छोटे, ती घेऊन येते आणि म्हणते की खरंच ही बाहुली ना इंद्र सर एक आणि एक मी, आणि म्हणते की इंद्र सर एक तुम्ही आहात आणि एक मी आहे. तर इंद्र म्हणतो की हो ना. तर आता लगेच म्हणते की हे बघा इंद्र सर ही बाहुली मी आणि ते आपण दोघं भांडणं करूयात चला लहानपणीसारखे. तर आता लगेच म्हणते की ठीक आहे. तर लहानपणीसारखे भांडणं करायला लागतात आणि बावल्याला म्हणतात की बाहुला हे बाहुली मी आणि बाहुला तुम्ही, आणि बावला आणि बाहुलीचे भांडणं लावून देतात, दोघांचे भांडणं करतात ते. तर आता लगेच हसायला पण लागतात, म्हणतात लहानपण खरंच किती भारी असतं ना. राणी म्हणते की खरंच लहानपण खूप भारी होतं, मी माझ्या गोट्यासोबत खूप भांडायचे, खूप वेड्यावानी करायचे असं म्हणते. तर बघूया आता पुढील भागात काय घडतं. बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.